हे मर्दाचा पिल्लू बेट्या, नावाला बेट्या, कोल्या कोकड्याचा नाव नाही. हे वाघाचा पिल्लू आहे. हे सोन्या बेट्या, हे दणक्यामध्ये बसणार माझा सोन्या बेट्या, हे हवाला बेट्या.
कुठं आलं नियोजन मैदानाचं?
चालू आहे काम, चालू आहे मैदानात.
रोड बीड?
रोड बीडचं राव काम चालू आहे, कसं जोरात काम चालू केलंय.
हो काय अरे एक नंबर काम होणार.
मग नाही काम बाकी काम मैदान एक नंबर होणार पण मग काय
हा ना, ते या तुमचं बैल होता पाटील आठवतंय का? पांड्या एवढं जे आपण नाही यात्रेला आपण शाळेतून मोडून आलो, मास्तर मंदिरामागं मैदान मास्तर आलं.
जुना बैल ना. हा मंदिरा मागं नाही इथं मास्तर आलं नाही आलं आपल्याला राव. लय
हा मला काय सांगू, मास्तर
लय चोपला आपल्याला तिथं.
दप्तर कुठं फेकली काय का माहितीच नाही आम्हाला.
दप्तर कुठं आमचं माहिती त्या पुलाखाली आणि आम्ही मैदानात हो.
पुला खाली तिथं आणि त्यांचं भाऊ आलं ना, आमचा अमोल भाऊ आलं, लय मारलं.
आम्हाला आलो सगळ्यांनी आम्हाला लय जोडली तिथं शाळा पेपर सोडू आम्ही तिकडे मैदानावर. अहो अशी जोडली आम्हाला मजा यायची राव.
तेव्हा लयच मजा यायची पण बरं का.
घरी घरी लय जोडलं, घरी गेलं मला पण
मला बी आणलं, मला म्हणलं तर इथंच नको राहू तू, जा आता घरी बाबा तिकडं.
हो केला राव. पण त्या नाही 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 पण जुनी आठवण माझी पण.
हा आयला काय मोहन शेट आले, वा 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 वा,
नमस्ते, लक्ष असून द्या भाऊ.
या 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 राव
मोहन शेट आले, बरं वाटलं जरा.
तुमच्यामुळं आम्ही लक्ष असून द्या शेठ.
हा
येऊन येते राव, यांच्याकडे ठेवायला लागते ना.
हा, मग काय कसं काय येणं केलं?
असं काय म्हणताय
आता शेठनी शब्द टाकायचा, आम्ही नाही असं होणार आहे का?
नाही ना. मग कुठं काय तिकडे मैदानावर गेलता का नाही?
अं, सगळं नियोजन झालंय.
हा
मला फक्त ना पॅनल लावा एक माणूस द्या.
देतो ना तुला, देतो ना माणूस देणार ना.
हा हा एक माणूस दिला ना
हा
हा मग कसं जोडीदार असलं की जरा बरं होईल ना.
पॅनल बिनल सगळं लावून देतो. हा आणि ऐका की ते फाटीचं तुम्ही सांगितलं ते पाणी बिणी मारून घ्या, टँकरनी पाणी बिणी मारून घेतलंय, रोलर फिरावलाय, सगळं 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 व्यवस्थित झालेलं आहे.
विश्वास घ्या तुम्हाला ऐका ना. हा बोला. हा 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 सगळं झालंय का? हा बस बस राव.
तुम्ही सांगाल तर सगळं पार पाडलेलं आहे.
आयला मोहन शेट परफेक्ट नियोजन करणार बरं का.
नाही नाही कार्यकर्ते कामाला बाकी नादच नाही एखाद्या देतो की देतो की संध्याकाळी.
फक्त एखादा माणूस द्या की ते बी उन्हात कसं ऊन बिल आहे.
ऐका ना, विश्वास घ्या, संध्याकाळी बॅनर सगळं नियोजन तुम्ही घ्या. ती पावत्या बिवत्याचं नियोजन आम्हाला सगळं घेतलं पाहिजे.
चालतंय चालतंय चालतंय.
आम्हाला तिकडे येता येणार नाही आता मैदानावर.
हा हा अहो पाटलाचा शब्द ऐकायचा म्हणजे काय सोपं आहे का?
तुम्ही सगळं नियोजन करून घ्या. नाही राव, मैदान हे मैदान आपलं आहे, पाटलाचं नाही, आपल्या गावाचं मैदान आहे.
त्यांचा शब्द आपण कधी दिला नाही असं म्हणजे झाले का? हा बरोबर आहे बरोबर आहे हा बरोबर आहे.
हे आपल्याला पूर्ण करून दाखवायची. काय म्हणायचं तुम्हाला?
बरोबर गावाचं आहे अख्ख्या.
मग जुनी परंपरा आहे आपली का हो?
पण अं, जुनी आठवण ती जुनी आठवण का हो?
आणि नंदी हा प्रत्येकाने झोपला पाहिजे बरं का.
शंभर टक्के.
वाच करा
आपली गो माता आहे ना, फक्त आहे ना बैलगाडा शर्यतीमुळे आत्ता आहे
आहे ना, बरोबर आहे,
हा
गो माता, लक्षात ठेवा.
बरोबर आहे,
नंदी लोक का पाळतात? शर्यतीचे आहे ना तरी नंदी लोक पाळतात. आणि आपली गो माता आता जिवंत आहे आणि ही परंपरा बंद नाही झाली पाहिजे.
आहे ना, बैलामुळे आहे ना. होऊ शकत नाही गोष्टी.
हा, नंदी आपला देव आहे, गोमाता आपली देव आहे आणि आपली देव आहे म्हणजे आपण त्याला देवच मानतो.
अहो आपल्या रक्तात ना कशी बंद होईल? बरोबर आहे. देवचे देव आहे देऊन बैल म्हणजे आपण कसं जपतोय राव
काय? हा देवच आहे. हा
नंदी
त्याला.
अहो काय काय ना पोरांना सांभाळत नाही
नाही
बरोबर आहे की,
पाटील, पण बैलाला एवढं सांभाळते, काजू बदाम
नाही नाही तेवढं बैलाला जीव लावतात ना.
आहेत ना बैलाला खायला.
पिस्ता,
बरोबर आहे की.
त्याला धुणं बिन मस्त पैकी सगळं चकाचक.
आणि तुम्ही आलता कसं काय नियोजन होतं आपलं?
हा बैल शर्यतीला पडला तर काही विषय नाही, पण लोकांचं एवढंच म्हणणं आहे की बैल हा आपल्या दारात पाहिजे ना.
पाहिजेच बैल, बरोबर आहे.
पाहिजे एक तरी धावणीला पाहिजे.
एक तरी बैल लावलेला पाहिजेच.
शर्यतीत किंवा हारू किंवा जीत जितू त्याच्यात काही विषय नाही.
काय नाही काय नाही
शेवटी माणसात हार जीत असती, माणूस हारती, बैल काय आहे?
बैला विषय काय राव, हारजीत आहे, खेळ आहे देऊ.
हा आपला नंदी काय आहे? नंदी नंदी येत राहत जात राहत, काही विषय नाही.
हा बरोबर आहे,
पण गेला सधी संध्याकाळी नंदी हारून जरी गेला तरी माझा मालक काय करतो माहितीये का? त्याला चारा बिरा व्यवस्थित कुटी बिटी मस्त पैकी
आहे ना, त्याचं खुराक
बरोबर
काजू बदाम त्याला सांभाळण्यात अजिबात कमी पडत नाही
बिराक
नाही ना चालतंय.
माझ्या. आता पुढलं नियोजन आहे ते करून घेतो.
चालते चालते.
ऐका ना, आता डायरेक्ट फाटीव जा संध्याकाळी बॅनर नियोजन कसं काय करायची विश्वास तुमच्या बर्गे सगळं नियोजन करून घे तिथं.
हा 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 चालते चालते, ओके ओके, चालते चालते चालते.
चालतंय चालतंय राव,
राहू द्या, असंच लक्ष राहू द्या कार्यकर्ते, लक्ष ठेवा. हा लक्ष ठेवा काय आहे?
मोहन बाय भेटू परत.
हा
चालतंय चालतंय. डायरेक्ट मैदानावर जा.
ओके.
हा फोन शेट गेले आता मैदानावर, घे त्याला काम करून तेवढं तेवढं बॅनर नियोजन.
हा
ऐका ना, तू लगेच जा तिकडं माझ्या घरापाशी फोन कॉन्टॅक्ट कर आणि ते बॅनर नियोजन तुम्हाला आणून दे बॅनर तू. चालतंय.
ते ते तेच बघा, तेज माईक ते बोंग भिंग त्याला पाठवा नाही तर
हा तेच ऐक ना, नवनाथ विषयला कॉन्टॅक्ट कर लगेच तू आणि ते ना सगळं नियोजन लावून घे. बॅरिकेड आपल्याला पाचशे पाचशे फूट करायची, तेच बीच एक नंबर.
वाट आणि वाटलं तर चार चार पाच कार्यकर्ते घे तुझी आणि तेवढं काम करून टाका.
हा तीच नियोजन घे.
आजच्या आज उरकलं पाहिजे.
आम्ही तिथं आता मैदान आम्ही येणार नाही आता, आता भले बाकीचे उद्योग लई आम्हाला ते आम्ही होतो करत.
हा आजच्या आज उरकलं पाहिजे.
बर बर चालतंय, चला पाटील, मग जातो मग.
चालतंय चालतंय, बॅनर मध्ये चालून दे पण चालतंय.
चालतंय पाटील, करून देतो.
आज बारापर्यंत सगळं फायनलच करून टाकू.
नाही नाही नाही, आज सगळं ओके करून उद्या काय आपल्याला ठेवायचंच नाही आजच्या.
काय नाही, उद्या फक्त जाऊन डायरेक्ट मैदान चालू.
नाही नाही
कोणी म्हणाय नको हे राहिलं ते राहिलं, आहे का नाही?
मग काय आपलं मंडळ आपले आयोजक एक नंबर, पण अखिल चरण प्रतिष्ठान नाही का लय राव आपले त्यांचे लय साथ लागले.
हा
दत्ता भाऊ अक्षय भाऊने आपल्याला लय साथ दिली, त्यामुळे मैदान एक नंबर झालं.
आहे ना. आज आणि त्यात मोहनकडे काम म्हणलं टेन्शनच नाही. मोहन शेट परफेक्टच नियोजन लावणार.
नाही नाही, ते बॅनरचं तुम्ही टेन्शन, मी बॅनरचं एक नंबर काम करणार ते कार्यकर्ते येऊन येतील एक नंबर.
बॅनरचं एक नंबर काम. हा ना. आता काय करू आपण, जाऊ दहा वाजता मैदानावर.
हां चालतंय की. हां चालतं, दहा वाजता होईल.
हा.
ऐका ना, मला पावत्या काढायला गेलं पाहिजे, तुम्ही डायरेक्ट मैदानावर जा.
पावत्या हा लाईव्ह तुम्ही पावत्या करणार का?
मी तिकडं मैदान आज येऊ शकत नाही, मला जास्त टाइमच नाही यायला.
बरं मी जातो, मी चक्कर मारतो.
हा, तुम्ही सगळं ते कार्यकर्ते आहे ना सगळे, तुम्ही बघ काय राहिले काय ना, आजच्या आज उद्या काहीच राहिलं नाही पाहिजे आपल्याला.
बघतो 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 करतो करतो तेवढं. नाही ना, तेवढं सगळं करतो, काय राहिलंय बघतो.
ते पावत्यांचं सगळं मला आज नियोजन करून ठेवलं पाहिजे सगळं.
चालते, सगळं बघतो, फोन करतो मी तुम्हाला.
हा चालतंय. अध्यक्ष पण गेले तिकडे बक्षिसांचं बघायला, ते सगळं आजच्या नियोजन.
आहे का अध्यक्ष ते?
हा, अध्यक्ष बक्षिसांचं नियोजन लावा गेलं ना सगळं, ते आज सगळं गोळा करून सगळं गेलं पाहिजे आपल्याला.
चालते, मी क- जातो मैदानावर.
डाले बिले सगळं आणलंय.
हा, मोहन शेटला करतो फोन तिथं गेल्यावर.
चालतंय, संध्याकाळी मग तेवढं नियोजन घ्या लवकर तुम्ही.
हा, शंभर टक्के शंभर टक्के.
चालतंय चालतंय. हा
हा.
सरपंच, अहो नियोजन कसं वाटतंय?
बोला. नियोजन चांगलं आहे पाटील तुमचा विषय नाही हा.
अहो मग पाटलाचं नियोजन काय हलकं आहे का दावा राव हे? मग ते मोहन ते कुठं त्याला लावले सगळं, तर ते आणाय सगळं तार त्यांना घेऊ बांध, त्याला सांगू लवकर.
बरोबर आहे पाटील हा. येतात येतात. पाटील नियोजन चांगलं केलं का तुम्हाला?
नियोजन राव आपलं नाद आहे, नाद आपल्याला जोपासायचा आहे सगळा पूर्ण.
पाटील बोलते सबको कोलते हा विषय तर आले.
हा मग राव विषय कसला? अहो या की राव लवकर, इथं का उशीर लाग.
अहो कधी तुम्ही बांधायचं ही?
अहो येतच होतो.
कसं वाटतंय नियोजन आहे?
एकच नंबर आहे.
एक नंबर आहे, नाद करायचा नाही.
हा हा.
मग हे सगळं तुम्ही आता लावून घ्या, सगळं नियोजन करून घ्या.
दोघा की तार घेऊन आलोय.
वा वा वा, एक नंबर राव.
सांगते तुमच्या
पोर लागले येऊन येते सगळे कामाचे,
मग
तुमच्या शब्दाच्या पुढे का पाटील आपण सरपंच?
गावाचे येऊन येते पण आपले ना एक नंबर.
मोहन समजा लावून घे बरं काही
चालते चालते.
हो घेणार.
आखरी नियोजन करा व्यवस्थित बरं हा.
आणि बैल पाळले ना कोणाचं पण काम नाही बरं का.
नाद रक्तात असायला लागतो राव, ते नादासाठी माणूस काय
मग
बरं आहे समजा लावून घ्या काय
पण करणार.
हा हा.
चालते चालते सरपंच घेतो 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 लावून.
नंतर बोला बच्ची मारून
चालतंय, आम्ही तर बाकीचं उरकतो, तुम्ही सगळं उरकून घ्या.
बाकीचं
बरं ठीक आहे ठीक आहे, चालते चालते.
चालते चालते चला.
काय
तुम्हाला माहिती नाही कुठं कुठं लावायचे?
हा माहिती आहे.
हा गावात लावायच्यात,
हा,
अख्ख्या गावात लावून घ्या.
त्या चौकात लावायच्यात.
डायरेक्ट फाटेपर्यंत सगळं गेलं पाहिजे.
ओके चालते चालते.
चालते चला.
चालतंय, एक नंबर नियोजन झालं पाहिजे.
ओके
काय
चालतंय. हा
येसो.
चल.
सरपंच या, चला बाकी नियोजन घेऊ आपण.
घ्या की.
हा पोरं बाकी येऊन ते सगळे आपले कामाचे बरं का, पण एक नंबर सगळं गँग.
हा मग विषयच नाही. हो सगळं लावून घ्या ती
ते तिकडलं घेऊन या.
हा हा घेतो.
तिकडं कुठे अजून झालं
अहो अध्यक्ष कुठे आहे तुम्ही? अहो इथं काय नियोजन झालं का नाही मग ते? अहो तो मी तर मैदानाचं बघतो, लाईव्ह चिट्ट्या काढल्या पाहिजे सकाळच्याला. काय मी तिकडे जातो म्हणून त्यांना लावलं तिकडे बॅनर बांधायला. हा बॅटा पट्ट्या ते सगळं घेऊन गेले ती. सरपंच मी आता इथं आहे, सरपंचाला पण आम्ही सगळे सोबत जातो, ते लाईव्ह चिट्ट्या सगळं नियोजन घेतो आम्ही.
टाकल्या म्हणा समजा नियोजन नीट कर.
फोन चालू आहे सरपंच. अहो काय नाही काय नाही सरपंच, काय एवढे तेवढे टिंगल चालते करा तुम्ही पण राव, एवढं मानावं घेता. चालते चालतंय, करा तेवढं नियोजन. चालतंय. हा
ऐकलं नाही ना
तुम्ही काय याला काय बोलताय राव, ते अध्यक्ष मग आपलं राव लपडा होईल सगळा मग मोकार.
नाही करीन चांगलं आहे.
हा चालतंय चालतंय, चला मग आपलं जाऊ मग. चल तेवढं नियोजन तर केलंच पाहिजे काहीतरी.
तुमचं आणि पाटलाच्या खात्री इथपर्यंत आले बरं का. काय त्या अध्यक्ष टकल्यामुळे नाही आलो.
हम्म. अहो, ते ते काय त्या टाकल्याचं सांगताय, ते लय डोकं खातं, मला बी लय बोलतं, नुसतं काम सांगतं. एका दिवशी ना मी ना त्याचा ना असा टक्कल वाजवणार आहे असा.
टक्कल नाही, मी टक्कल त्याचा लालच करणार आहे.
हा, आपण त्याची ना पक्की बागू थांबा.
नाही ते मला मारलं पापाटीन राव, माहित चुकी नसताना
मला बी हाणलं की नाही राव.
तो गेला पळून आणि काय बेळ खाऊन तो झाला गुल. माझं मला चांगलं टूल केलं त्यांनी.
आपण त्याची बागू थांबा आता, चला.
हा
लय लावायचं राहिले, चला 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 बघा या.
एक वरती नाथसाहेब प्रसन्न पियुष शेडगे, बालमा सर्जा फॅन्स क्लब परिंचे, पावती क्रमांक पंच्याहत्तर. गाडी क्रमांक सेहेचाळीस, तास क्रमांक दोन नाथ महाराज प्रसन्न वीर गोरेश्वर प्रसन्न शंभू डेअरी फार्म कारखेल ब, पावती क्रमांक एकशे अकरा. गाडी क्रमांक सेहेचाळीस, तास क्रमांक तीन श्री दिलीप बाप्पा कटके युवा.
No, seriously, what is this place?
This is heaven.
पाटलांचा बैल गाडा गाडा त्याने घाटात गेला राडा.
कसं काय झालंय नियोजन मग? मैदान एकच नंबर.
महाशिवरात्री निमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य असं संगमेश्वर प्रतिष्ठान बेवडे गावकरांचं मैदान आणि या मैदानातील.
कोण ना अय शांत शांत तुला बारके छगोली आणते.
हा
नक्की बघू, नक्कीच बघू. आला आज मला पहिला नंबर करायचे शांत घे, तुला बारके छगोली बघणार आहे, शंभर टक्के बघणार आहे, शांत घे बघतो आई.
मग होय, नंबर आले बारकी छकुली बघणार का?
हा बारके बघणार शंभर टक्के, शांत घे बघतो आई.
छप पण होय
तापू नको, तापून घेऊ नको.
तापू नको आई.
चकुली पण याच्या फिदा होईल नंबर आले.
मग बारके बघायचे, बारके फक्त, मोठा नाही बघायचे.
मोठं नको ना.
त्यासाठी बारके बारके पिल्लू आपलं.
ए बघ ना, चकुली म्हणल्या कसा शांत थांबला.
पाय नंबर करायचे आपल्याला बरं का. ला- खायला आणतो आई.
अरे
छगोली पण बघू, तू घाबरू नको, छगोली बघू तुला. ते टोकलं आहे आपलं, टोकलं आहे आपला करायचं काय पण.
अरे चकुली, अरे चकुलीसाठी काय पण नंबर जाणार.
शांत घे, शांत घे, शांत घे. नंबर करायचे आज आपल्याला. छगोली आणतो या तुझ्यासाठी आज, फक्त तुझ्यासाठी बरं का. मी कोणाला ऐकत नाही पण तुझ्यासाठी ऐकणार आहे. आणतो आपण ह्याला खायला आणू आपण, चला.
वा ए बघ ना कसा चक्कळलाय, गालातल्या गालात हसतोय.
हा ना, हसू नको, असं हसला की घसला तू, हसून जाऊ नको.
हो हा
आपण तुझ्यासाठी एक टोपची बघू, टोपची. आलो खायला घेऊन, चला खायला घेऊन आलो याला. नंबर करायचे. शांत घे, शांत घे बाळा, शांत घे. ते घालतो का माझं? शांत घे जरा, न्यार घे, न्यार घे. चला खायला आणायला पाहिजे. शांत घे, शांत घे, शांत घे. छगोली शांत घे, छगोली. यार नको करबलो कर म्हणे करतो का तुला? आहे बाहेर काढ. हा काढ. ए मला आणतेस पण आहे बी तू काय. आलो आलो, न्यार घे जरा. चला फोन सेट खायला आणू.
चकुली घेऊन ये बरं चकुली.
बर छगोली, छगोली, छगोली नाव घेतलं का शांत बसलाय.
हा चकुली, आणि चकुलीचं नाव काय?
शांत घे. छगोली आज येणार आहे. चला छगोली, चला खायला आणू. छगोली शांत घे की बाळा, आज आणतो तुला.
बिन बुलाए वो आला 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 पाटील.
राहिलेली बैलगाडी मालक चला गाड्यांना वेळ करू लागू नका, पट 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 गाड्या मैदानात आणा. सहकार्य करा बैलगाडी मालक, चौदाच गाड्या सोडा. बाकीच्यांना वरवस म्हणू नका. त्या अकरामध्ये दोन दिसतात ना, त्या दोन.
काय चिचा, तुम्ही इकडे कशाला आला?
शर्यती बघाय.
कसं वाटलं तुम्हाला?
लय भारी वाटलं.
तर आवडतात का तुम्हाला शर्यती?
हे मग.
बर बर, चालेल चला, बसा तुम्ही इथे बसून घ्या.
हो घ्या की.
अरे तू बैल, तू बैलाला प्रेमात पाडतोय.
हा, आहे ना, तेवढं आहे ना.
चकुल्याच्या नावानं चांग भले, चकुलीच्या
हा, करा इथं खर्च.
सांग मला, तुम्हाला काय घ्यायचं का?
नावानं चांग भले. द्या थंड, द्या थंड.
हो ऍपलच्या द्या, तीन द्या लवकर झटक्यात.
आपे एपलचं काय द्या.
ऍपल ज्यूस घ्या, हो ज्यूस घ्या, ऍपल ज्यूस घ्या.
हा हा असं फोडून सांग काय द्या.
हा अहो द्या द्या
द्या ऍपलचं.
अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान
छगोल्याच्या नावाने द्या.
मला मोठं पाहिजे.
संस्थापक अध्यक्ष
अहो काय
गल्ला गल्लाच गल्लाच
दत्ताभाऊ कटके, अक्षय गायकवाड यांच्या वतीने आलेल्या सर्व गाडा मालकांचे, चालकांचे सहर्ष असं स्वागत.
तो गल्लात मोठा द्या. द्या द्या छगोल्याच्या नावाने द्या, छगोल्याच्या नावाने घ्या. ए अजून द्या त्याला लवकर.
हो द्या असं.
गाडी क्रमांक बावीस निकाल तास क्रमांक पाच वरती आलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न कुमारी श्री किरण पेठ रावडे.
वा चांग भले.
पंचवीस ला एक आहे.
बावीस मधली मावळकर आपण या ठिकाणी स्टेज पोहोचायचं. गड क्रमांक या मैदानातील चोवीस शून्य आकडे सज्ज.
एक नंबर.
चोवीस ते तीस खाली एकतीस ते चाळीस वाले गाड्या घुसून तयार आणि एक्केचाळीस ते शेवट एकोणपन्नास आपण गाड्या झुपायचा मार्ग करा.
काय छगोली आहे, काय छगोली. सोपा नाही भगवान बेटाचा खोकार आहे खोकार.
बघायची वेळ आत्ता नाही. हे भंडाऱ्याला गौतमीचा खेळ तेव्हा बघा वाकून वाकून बघायचा खेळ संध्याकाळी. त्याला समजला. फायनलचा फेरा सुटला आणि सात मध्ये कोण होतो एक नंबरचा मानकरी?
लागली पोरं नाही लावड्याची.
झुरकरवाडी रोड, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे. ओपनचं मैदान असणारे बैलगाडी मालकांनी नोंद घ्या. तानाजीआबा कटके आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. विठ्ठल कटके आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. तुकारामभाऊ कटके आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत. बबन वामन कटके आपलं या ठिकाणी सहर्ष स्वागत.
नमस्कार.
एक नंबर नियोजन झालं बरं का.
मग वास का
लय भारी केलं, खूप छान झालं, आवडलं आम्हाला.
नाही ना, आपल्या गावाची साता निवड त्यांची साता आहे ना आपल्या गावाला, त्यामुळे बैलगाडी शर्यत एक नंबर पार पडली.
एक शंभर टक्के शंभर टक्के.
लय एक नंबर नियोजन झालं राव. मग अध्यक्ष नियोजन राऊत अध्यक्षांनी एक नंबर आपल्याला साथ दिली.
एक नंबर.
अख्खा बक्षीस नियोजन
नमस्ते अध्यक्ष.
नमस्ते.
यांनी घेतलं होतं.
नमस्ते.
काय आहे, नियोजन करताना कधी चुकलं नाही पाहिजे.
हो
आपल्या पोरांना त्रास नाही झाला पाहिजे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे. नाही बरोबर हा, व्यवस्थित झाले.
त्या हिशोबाने आपण नियोजन करायचं असतं. एक जबाबदारी दिली तर ती पूर्ण करता आली पाहिजे, नाही तर ती जबाबदारी घ्यायची नाही.
बरोबर बरोबर.
हे आपल्या डोक्यात पहिल्यापासून असतं.
बरोबर आहे. पण बाकी नियोजन एक नंबर झाले,
हम्म, बरोबर.
हा नाही काय प्रॉब्लेम कोणता
हे काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही नाही काय नाही.
सरपंचांनी पण आपल्याला साथ दिली. थोडंसं कामानिमित्त थोडीशी बाहेर गेले ते, त्यामुळे ते आता काय आले नाही.
नाही ते पण जातात, ते कायमच बाहेर जातात.
अहो असते थोडंफार काम
कोणता कार्यक्रम आपण नियोजन केलं की ते बाहेरच असतात.
असते, थोडंफार काम असते जरा.
हा असतात, पण काम पण थोडाफार इकडे बी वेळ दिला पाहिजे ना त्यांनी.
आमदारांनी केला जरा तो
अहो, आमदारांक बरोबर आहे, पण त्यांनी थोडाफार गावासाठी वेळ दिला पाहिजे.
ए आता
गावाने त्यांना निवडून दिले म्हणल्याच्या नंतर त्यांनी गावाला नियोजन दिलं पाहिजे का नाही?
अहो सकाळ तर इथंच होते, आपल्या आपल्या कामासाठीच गेले ते.
हा बरोबर आहे, पण आता दिवस पार ह्याला आलाय तरी पण त्यांनी सांगितलं पाहिजे.
पुढचं वेगळं नियोजन आहे ना आपलं, पुढचा पण एक कार्यक्रम आहे त्यासाठी तिकडे गेले ते.
अहो हाय बरोबर आहे, पण इथं थोडंफार तरी त्यांचं योगदान पाहिजे का नाही?
हा पुढचा कार्यक्रम आहे तुम्हाला ते
बरोबर आहे का नाही सचिन शेठ?
बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे.
बरोबर, तुम्हाला ते बघायला मिळेल तुम्हाला ते पुढचा कार्यक्रम काय असतोय तो
बरं ठीक आहे, बघू आता पुढच्या कार्यक्रमात आपण बघू काय आहे ते, त्यावेळेस ठरवू आपण.
कळेल की तुम्हाला. आणि यापेक्षा मोठं नियोजन अजून जोरात.
मग बघू ना, बरोबर आहे, पण ह्याला थोडं तरी सरपंचांनी उपस्थिती दाखवाय पाहिजे नाही. त्यांनी जर अनुपस्थिती दाखवली परत ते म्हणतात की त्या कार्यक्रमाच्या टायमिंगला असं म्हणा नको की त्यांनी आम्ही पुढच्या कार्यक्रमाला उपस्थित दाखवू.
नाही ना बरोबर आहे ना, पण सगळे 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 जायला पाहिजे ना.
काय होतं आता, हा कार्यक्रम गावचा आहे, गावच्या वतीने जर कार्यक्रम ठेवल्याच्या नंतर तुम्ही सरपंच इथं पाहिजे का नाही?
हा नाही बरोबर आहे तुमचं ते, नाही पाहिजे ना.
पाहिजे ना. तशा कार्यक्रमांना सरपंचाची उपस्थिती आवर्जून पाहिजे
चालतंय, त्यांना बोलून घेऊ आपण, काय विषय नाही.
नाही. त्यांच्या संग चर्चा करा तुम्ही.
चालते, करतो फोन, मी फोन करून घेतो आणि परत आपण भेटू सकाळी सगळे.
चालतंय चालतंय, चला.
चला चला.
चालतंय, चला अध्यक्ष, चला सरपंच.
हा भाग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.
नाद एकच.